मग इंग्रजी बोलण्यासाठी काय करायचं? मित्रामध्ये जा, मित्रांशी गप्पा गोष्टी करा. मग तुम्ही म्हणा, सर आम्ही जातो मित्रामध्ये, मित्र असं म्हणतात, हो माहिती रे इंग्लिशना पोटना म्हणतात ना तुमचे मित्र. थोडंसं तुम्ही इंग्रजी बोलायला गेले, बस करे इंग्लिशना पोटना, जा ना तिकडे. म्हणजे welcome to Saad English Academy. तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल की पूर्ण शिक्षण झाल्यावर सुद्धा आपल्याला इंग्रजी का बोलता येत नाही. बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट असते इंग्रजी का बोलता येत नाही. पहिली गोष्ट असते तो म्हणजे भीती. तुम्हाला भीती वाटते की जर मी इंग्रजीमध्ये बोललो आणि मी चुकलो तर लोक काय म्हणतील, लोक चुकतील किंवा लोक मला नावं ठेवतील, माझ्यावर हसतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनात एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, जिसने की शरम उसके फुटे करम. जीवनात कोणतेही काम करताना लाजायचे नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढा तो व्यक्ती शिकतो ना तेवढा त्याला कामाची लाज वाटते. माझं एक उदाहरण देतो मी. SY का TYला होतो. SY TYला असताना आहे ना, माझे वडील हमाली काम करायचे, म्हणजे माती वाहायचे, रेती वाहण्याचे काम. त्यावेळेस माझ्या वडिलांची तब्येत खराब होती, तर मला सांगितलं की जा बा तू रेती घेऊन जा. मी रोड गाडीवर रेती घेऊन गेलो आणि चेहऱ्यावर रुमाल वगैरे, थोडंसं लाज वाटत होती ना मला. तर SY TV शिक्षण घेते व एक असतो माणसामध्ये मस्तपैकी जात होतो. आणि तिकडनं माझे कॉलेजची मुलं मुली आलेच, मला लाज वाटली, अरे बा कॉलेजचे पोरं येणार मग मुलं बी येत आहेत, त्यांनी मला पाहिलं तर माझ्या इज्जतचा पंचनामा होऊन जाईल. मी काय केलं, रोडगाडीच्या बाजूला असं उभं राहून गेलो मस्तपैकी, असं असं उभं राहिलो. मला वाटलं की त्यांनी बघितलंच नाही मला. बसा गेले ते गुपचूप गेले. मी परत माझी गाडी लोटून घेऊन गेले. आणि कॉलेज <coughs> दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला गेलो. त्याच्यामध्ये एक मुलगी होती आणि एक मुलगा होता. ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला एक गोष्ट सांगितली लाईफमध्ये. त्यांनी लाईफमध्ये एक गोष्ट सांगितली, जीवनामध्ये कोणतेही काम करताना लाजायचं नाही. कारण तो चोरी करत नव्हता, कारण त्यांनी मला बघून घेतलं होतं, पण त्यावेळेस ते बोलले नाही. पण त्यांनी मला सांगितले की कोणतेही काम करशील तर मनाने कर, लाजायचं नसतं. कारण जो व्यक्ती जेवढा लाजतो तो तेवढा त्या कामामध्ये फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. तसं आपल्या इंग्रजीमध्ये तुम्ही जेवढं लाजणार ना तेवढं तुम्ही कधीही इंग्रजी बोलू शकत नाही. दुसरी घटना एक लक्षात ठेवा, मग इंग्रजी बोलण्यासाठी काय करायचं? मित्रामध्ये जा, मित्रांशी गप्पा गोष्टी करा. मग तुम्ही म्हणा, सर आम्ही जातो मित्रामध्ये, मित्र असं म्हणतात, हो माहिती रे इंग्लिशना पोटना म्हणतात ना तुमचे मित्र. थोडंसं तुम्ही इंग्रजी बोलायला गेले, बस करे इंग्लिशना पोटना, जा ना तिकडे. म्हणजे काय, ते तुमचे मित्र तुम्हाला आहे ना नावं ठेवतील, मग तुम्ही कन्फ्युज होतात, मग जायचं कुठं? नातेवाईक आहे तर त्यांना बोलता येत नाही, आई वडिलांना तर आई वडिलांनाही बोलता येत नाही, जायचं कुठं? बघा, इंग्लिश बोलण्यासाठी तुमच्या समोर सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे आरसा आहे. त्या आरसासमोर उभे राहा आणि एकच शब्द, कोणतेही कोणते एकच शब्द बोलायचं. समजा I am doctor आणि त्याला 100च प्रॅक्टिस करा. I am doctor, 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 हे प्रॅक्टिस करा फक्त. जी जिभला ना सवय लावा फक्त. असं नाही की एकदम लांब लचक वाक्य तुम्हाला बोलायचे. लांब लचक वाक्य बोलायची गरज नाही. I am doctor, जसं आता बघा, I am a doctor, I am doctor, याला तुम्ही 100 वेळेस बोला. याला उलट करा. हा जो I am पुढे घेतला, डॉक्टर आहे का, मग तुम्ही काय म्हणायचं? Am I doctor, am I doctor. त्याच्यापुढे हु लावला, नंतर तुम्ही हु घ्यायचं, who am I, who am I असं बोलत जायचं. जसं बघा कसं प्रॅक्टिस करायची. Am I doctor, am I doctor, am I doctor, am I doctor, who am I, am I am doctor, I am doctor, am I doctor, who am I. असं समोर लोक तुम्हाला पागल म्हणते, म्हणून त्यांना पागल येडे म्हटलं तरी चालते. आणि तुम्हाला माहिती आहे, इतिहास येडे लोक घडवतात. पारा इतकी प्रॅक्टिस करा त्या त्या गोष्टीची की तुमचं जीभ ना असा मुलायम सॉफ्ट व्हायला पाहिजे. मला सांगा, तुम्ही जिममध्ये जाणार, जिममध्ये मेहनत केल्यावरच तुमची बॉडी वाढेल ना? का डायरेक्ट गेले मग तुम्ही वर्षभर जाताय, फक्त स्टाईल मारायला जाताय, वर्षभर गेले तरी तुमच्या जिममध्ये बॉडी वाढणार नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट काय? प्रॅक्टिस करायची. तिसरी गोष्ट म्हणजे काय? लिस्निंग. लिस्निंग म्हणजे काय? तुम्ही काहीतरी ऐका, न्यूज ऐका, एखादी शॉर्ट फिल्म असेल ना ती बघा. शॉर्ट फिल्म मोठी नका बघा, फक्त 2 मिनिटाची, 5 मिनिटाची असेल, 6 मिनिटाची असेल, है ना? तर 6 मिनिटाची ती क्लिप बघा, त्या 6 मिनिटाची इंग्लिश शॉर्ट मूव्ही बघा, ते ऐका. एकच मूवी तुम्ही एक महिना बघा, एकच मूवी जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत बघत जा. बघा, तुम्हाला ना हळूहळू लिस्निंग पॉवर तुमची वाढत जाईल. आता मला सांगा, चौथी गोष्ट, तुम्ही काय करता? grammar पाठ करता, टेन्स पाठ करता. grammar पाठ करायची गरज नाही आहे. मला सांगा, तुम्ही जे मराठी बोलतायत, मराठी बोलण्यासाठी तुम्ही क्लास लावला होता का? तुम्ही डायरेक्ट मराठी बोला. पहिले तुम्ही ऐकली मराठी. मग घरातले जे आई वडील असतील ती जी लँग्वेज तुम्ही बोलतात, घरातली लँग्वेज तुम्ही बोलतात. जसं लहानपणी तुम्ही मम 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 म्हणायचे, नंतर पाणी म्हणायला लागले. तुम्ही असं म्हटलं का लहान तुमचा जन्म झाला नंतर म्हण मम्मी पाणी आण, असं तर म्हटलं नाही तुम्ही. तर तुम्ही चुकलात, नंतर शिकलात ना. तसे इंग्रजीमध्ये तुम्ही मम्मा म्हणणार, नंतर वॉटर म्हणणार, है ना? हळू छोट्या छोट्या वाक्यातून तुम्ही शिका, नंतर ते मोठे मोठे वाक्य बनवत जा. तुम्ही काय करता? डायरेक्ट मोठं वाक्य बनवायला बघतात आणि डायरेक्ट रट्टा मारायला पाहता. बिलकुल नाही. एक गोष्ट कधी लक्षात ठेवा, आपल्या घरात धान्याचं पोतं, एक पोतं जर आणलं ना तर एका दिवसात नाही संपवत ते. त्याला हळू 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 संपवतो आणि एक दिवस असं येतं की ते पूर्ण पोतं संपून जातं. तसं इंग्रजी बाबांनो, मग थोडं थोडं घ्यायचं, थोडं थोडं रोज काहीतरी घ्यायचे. तुम्हाला 2 शब्द, 3 शब्द, 5 शब्द त्याची प्रॅक्टिस करायची. आणि बघा, तुम्ही बघणार 2 वर्षानंतर, 3 वर्षानंतर तुमची इंग्रजीमध्ये काय डिफरंट तुम्हाला वाटतंय. आणि काय लोक सांगतात ना, 30 दिवसात इंग्रजी शिका. 30 दिवसात कोणीही इंग्रजी शिकत नाही. इंग्रजी ते शिकतात ज्यांचं बेसिक कन्सेप्ट क्लिअर आहे, ज्यांचे बेसिक पक्का आहे, तेच लोकांना एक महिना प्रॅक्टिस केली तर ते शिकू शकताय. ज्यांना ABCD माहीत नाही, क ख ग माहीत नाही, ते 30 दिवसात काय शिकणार आहे? ते नाही शिकणार. मला अनुभव आहे.
आणि त्या अनुभवातून जोरावर तुम्हाला सांगतोय की तुम्हाला इंग्लिश बोलायची असेल तर प्रॅक्टिस करायची. ओके, पुढची बाजू ग्रामरच्या भानगडीत पडायचे नाही, बिंदास बोला, मित्रांसोबत बोला, मित्र तुम्हाला नाव ठेवतील मग आरसासमोर बोला. ओके, त्याच्यानंतर काही चित्रपट ऐकत पहा इंग्लिशमध्ये, छोटे छोटे 5 मिनिटाचे 10 मिनिटाचे. बघा, माझ्या बोलण्याने मी तुमच्या लाईफचं काही चेंज करू नाही शकत, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी की एक समुद्र होता, त्या समुद्राच्या बाहेर लाखो करोडो मासे तडफडून मरत होते आणि एक व्यक्ती काय करतो, तो मासा उचलतो, समुद्रामध्ये फेकतो, उचलतो, समुद्रामध्ये फेकतो. आणि दुसरा माणूस ना त्याच्याकडे पाहून हसतो, अरे वेडा म्हणे, इथं लाखो करोडो मासे आहेत म्हणे, तो किती माशांना वाचवशील म्हणे. मग तो जो वाचवणार असतो ना तो काय म्हणतो, हो मला माहिती म्हणे, मी लाखो करोडो मासे वाचवू शकत नाही, पण माझ्या हातात जो येईल ना कमीत कमी त्या मासाचा नक्की वाचवेल. तसं माझा उद्देश आहे, मी सर्वांचे लाईफ चेंज नाही करू शकत, पण माझ्या हातामध्ये जो व्यक्ती येईल ना त्याची मी लाईफ नक्की चेंज करू शकतो. तुम्ही फक्त एकदा माझ्या क्लासला व्हिजिट करा, 2 दिवस क्लासला बसून बघा, तुम्हाला तुमची जे थिंकिंग आहे निगेटिव्ह थिंकिंग ती सर्व दूर होऊन जाईल. म्हणून तुम्हाला प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. आणि तुम्हाला मी गॅरंटी देतो, मी इथं एवढी प्रॅक्टिस करून घेतो ना की तुम्ही विचारही नाही करणार की सर किती प्रॅक्टिस करून घेतात. आणि जर तुम्ही घरी प्रॅक्टिस केली, अजून इथून केल्यानंतर अजून प्रॅक्टिस केली तर तुमची इंग्लिश 100% चांगल्या पद्धतीने होईल. कारण कसं आहे, मी टेक्निक शिकवतो, कोणती गोष्ट असो, जेवढी तुम्ही मेहनत करणार ना तेवढा तुमचा फायदा होईल. कारण बघा, गाडी मला टू व्हीलर शिकायची असेल, टू व्हीलर मी हायवेवर नाही शिकणार, मैदानावर शिकेल. मी मैदान 2 दिवस शिकवेल, 3 दिवस शिकवेल आणि चौथ्या दिवशी मी जोपर्यंत मी हायवेवर गाडी करणार नाही या जोपर्यंत मी गाडीला हात लावणार नाही तोपर्यंत मला गाडी येऊ सुद्धा येणार नाही. मग गाडी चालवायला सुद्धा प्रॅक्टिस लागते बाबांनो. तुम्ही गाडी जरी 2 दिवसात शिकले असणार तरी गाडी परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला रोडावर उतरावं लागेल आणि तो रोडावर उतरल्यानंतरच तुम्हाला ती गोष्ट यायला लागेल. मग नंतर सुरुवातीला घाबरणार तुम्ही, तुम्ही कुत्रे येऊन जातं, कोणी लहान बाल येऊन जातं, मग तुम्हाला गाडी कशी कंट्रोल करायची? मग जसं जसं तुम्ही गाडी चालवता तसं तसं तुम्हाला समजायला लागतं किंवा ब्रेक दाबायचा किंवा नाही दाबायचे, हे तुमच्या अनुभवातून तुम्हाला यायला लागतं. म्हणून अनुभव खूप महत्त्वाचा असतो. आणि तुम्हाला जर इंग्रजी चांगली बोलायची असेल तर तुम्ही प्रॅक्टिस जास्तीत जास्त भर द्यायचा प्रयत्न करा, शब्दार्थ पाठ करा. आणि जे तुम्ही रेग्युलर बॅचेस करता त्याच्यापेक्षा तुम्ही ना पाचवीपासूनच स्पीकिंगची बॅचेस करा. स्पीकिंग म्हणजे काय, लिहिण्याचं नाही. काही लोक फक्त लिहून देतात, बस लिहून देतात ते, लिहा रे बाबा. नाही, स्पीकिंग म्हणजे स्पीकिंगचा अर्थ काय होतोय, बोलणे, फक्त बोला. मग ते काम आपल्या क्लासमध्ये होतं. आपल्या क्लासमध्ये फक्त मी 10 मिनिटं लिहून देतो, मी त्यांच्याकडनं प्रॅक्टिकल करायला लावतो प्रत्येक गोष्ट.
माझ्या विद्यार्थ्यांना विचारून घ्यायचं की सर कशी मेहनत घेतात, सर मुलांकडनं कसे कार्य करून घेतात, हे तुम्हाला जाणवेल. आणि मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, तुम्ही मला कसाही विद्यार्थी द्या ज्याला स्वतःचं नाव लिहिता येत नाही ना, स्वतःचं नाव त्या, पण त्यांनी जर माझा विश्वास दाखवला, मला टाइम दिला, मला वेळ दिला ना, मी त्या मुलांचं नाव नाही त्याला इंग्लिश बोलायला सुद्धा त्याला कमीत कमी त्याला वाचण्यापासून तर सर्व गोष्टी करायला लावणार. तसं मी विद्यार्थ्यांना घडवलं आहे. कारण विश्वास पाहिजे. तुमचा विश्वासच नाही माझ्यावर तर मी तुम्हाला घडवू शकत नाही. कारण माझ्याकडे एक स्वामी नावाचा पोरगा होता, जो तो दुसरीला आला होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल, त्याला ना मराठी सुद्धा लिहिता येत नव्हतं. तर मी त्याच्या मम्मीला सांगितलं की ताई याला घेऊन जा, मी याला तयार नाही करू शकत. पण त्याच्या मम्मीने एक गोष्ट सांगितलं मला की सर तुम्ही याला घ्या म्हणे, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे म्हणे. जे स्वामीचे आईवडील होते ना, त्याने मला सांगितलं की सर तुम्ही याला घ्या, आम्हाला तुमचा विश्वास आहे आणि तुम्ही त्याला शिकवू शकता. बस एक शब्द, एक वाक्य त्याच्या आईवडिलांनी बोललं, मला आनंद वाटला. मी विचार केला या मुलाला मी नक्की घडवेल. मला पहिल्या वर्षी खूप त्रास दिला, त्याला समजत नव्हतं, पण हळूहळू तुम्ही आज तो मुलगा बघणार, आज तो पाचवीला असेल, त्याला चांगल्या पद्धतीने इंग्रजी येते. त्याचा प्रॉब्लेम एकच आहे, त्याला लिहिण्याचा कंटाळा आहे फक्त, बस. आज तो इंग्रजी चांगल्या पद्धतीने वाचून घेतो, चांगल्या पद्धतीने बोलून घेतो व्यवस्थित, फक्त त्याला लिहिण्याची, मी त्याची सायकोलॉजी समजून घेतली आणि मला समजलं की या पोराला लिहिणं आवडत नाही, त्याला प्रॅक्टिकल आवडतं. मी त्या मुलाला प्रॅक्टिकली शिकवलं म्हणतो त्याने इंटरेस्ट घेऊन त्याला इंटरेस्ट आला. जेव्हा इंटरेस्ट येतो माणसाला तर तो आपोआप शिकतो. मी त्याला याचा रट्टा मारून दिली, जर ही स्पेलिंग ही स्पेलिंग आहे, घरून पाठ करून आण, नाही शिकणार. समजा ऊड स्पेलिंग आहे, ऊड स्पेलिंग कसं काय आली हे जेव्हा त्याला सांगितलं जातं तेव्हा माणूस शिकतो. नुसता रट्टा मारायचे म्हणून रट्टा नाही मारायचा असतो. हा, म्हणून तुम्ही मला वेळ दिला पाहिजे, टाइम दिला पाहिजे, माझा विश्वास ठेवला पाहिजे व तुम्हाला शिकवण्याची जबाबदारी माझी. मग फक्त टाइम द्या. कोणाला 2 महिने लागेल, कोणाला 6 महिने लागेल, कोणाला 1 वर्ष लागेल, कोणाला 2 वर्ष लागेल, बरोबर आहे. विचार करा, तुम्ही 12वीपर्यंत गेला, तुम्हाला इंग्रजी वाचता येत नव्हती, तुम्ही माझ्याकडनं एकाच महिन्यात जर अपेक्षा करत असणार या 2 महिन्यामध्ये अपेक्षा करत असणार तर मग इम्पॉसिबल आहे ते. तुम्ही 12 वर्षात काही करू शकला नाही, मी एका महिन्यात तुम्हाला काय करणार आहे? तर त्यासाठी वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. ओके, हुशार मुलांना शिकवलं काही प्रॉब्लेम होत नाही. जसं आता हुशार मुलं म्हणजे काय, एक कागद आहे, मी कागद फाडला ते लगेच तयार होऊन जाते, त्यांना त्रास नाही होत. पण एक दगड आहे आणि तुम्ही म्हणा सर कागदासारखं फाडून दाखवा, मी त्या दगडाला कागदासारखं नाही फाडू शकत. पण याचा अर्थ असा नाही की तो तुटणार नाही, तो तुटेल, पण त्याला वेगळ्या पद्धतीने तोडावं लागेल, त्याला हातोडा वापरावा लागेल. तुम्ही मला लोखंड दिलं सर, त्याला असं तोडा सर, तुम्ही या लोखंडला तोडा, नाही, लोखंडला सुद्धा तुटेल पण त्याला अलग पद्धतीने तोडावं लागेल, त्याला काहीतरी मशीनचा वापर करून त्याला तोडावं लागेल, तुटतं नक्की. ज्या जगामध्ये इम्पॉसिबल काहीच नाही आहे, फक्त टायमिंगचं महत्वाचं असतं की त्याला कशा पद्धतीने शिकवलं पाहिजे. मी लोखंडसारख्या मुलाला कागदासारखं शिकवतोय, तो आयुष्यभर माझ्या क्लासला येऊन बी बसला ना तरी शिकणार नाही.
पण त्याला वेगळ्या पद्धतीने मी त्यांची वेगळी बॅच करतो. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, इंग्लिश बोलण्यासाठी भीती काढून टाका. ओके, आरशासमोर बिंदास प्रॅक्टिस करा, चित्रपट बघा, ऐका, लोकांशी संभाषण करा, एक चित्रपटला तुम्ही परत परत बघा, न्यूज ऐका, छोटे छोटे पहिली दुसरीची पुस्तकं असतील ते वाचा आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी ह्या चॅनल नक्कीच नक्कीच सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. Thank you very.